बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कॅशलेस व्यवहाराची. अधिवेशनासाठी नागपुरात असलेल्या मुख्यमंत्र्यांनी 200 रुपयांची 2.5 डझन संत्री विकत घेतली. मात्र त्या संत्र्यांच्या बदल्यात मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्याला रोख पैसे दिले नाहीत, तर फडणवीसांनी या शेतकऱ्याला पेटीएमद्वारे पेमेंट केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशाच्या जनतेला कॅशलेस होण्याचं आवाहन केलं आणि त्याची अंमलबजावणी आज मुख्यमंत्र्यांनी पेटीएमद्वारे संत्री विकत घेऊन केलेली दिसतीये.
आज वरुडमधले हे शेतकऱ्याचे संत्र आपण कॅशलेस पद्धतीनं माननीय मुख्यमंत्र्यांना विकलेले आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या मोबाईलमधून 200 रुपये 2 डझन म्हणजे 30 संत्र्याचे 200 रुपये माझ्या मोबाईलमध्ये आलेले आहे. आणि याप्रमाणे आता आम्ही आमदार निवासामध्ये सुद्धा हा स्टॉल लावतोय की कोणत्याही मोबाईलमधून कोणालाही हे पैसे माझ्याकडे पाठवता येतील.